एक फ्रीजमधील तापमान योग्य ठेवा. फ्रीजचे तापमान शून्य अंश सेल्सिअस ते पाच अंश सेल्सिअस दरम्यान ठेवा. डीप फ्रीजरचे तापमान वजा अठरा अंश सेल्सिअस पर्यंत ठेवा. दोन भाज्या आणि फळे योग्य प्रकारे ठेवा. भाज्या आणि फळे प्लास्टिक बॅग किंवा क्लॉथ बॅगमध्ये ठेवा. हिरव्या पालेभाज्या पेपरमध्ये गुंडाळून ठेवा, यामुळे त्या जास्त ताज्या राहतात. तीन दूध आणि दुग्धजन्य पदार्थ व्यवस्थित साठवा. दूध नेहमी फ्रीजच्या मागच्या भागात ठेवा, दरवाजात ठेवू नका. तूप, लोणी आणि दही एअरटाईट डब्यात ठेवा, त्यावर थोडे मीठ टाका. चार आंबट पदार्थ वेगळे ठेवा. लिंबू, संत्री आणि टमाटे इतर भाज्यांपासून वेगळे ठेवा. हे पदार्थ इतर वस्तूंना लवकर खराब करतात. पाच आले आणि लसूण टिकवण्यासाठी उपाय. आले पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे ते दोन आठवडे टिकते. लसूण सालासकट ठेवणे उत्तम, पण लवंगा वेगळ्या ठेवल्यास तेल लावून ठेवा. सहा फ्रीजमध्ये दुर्गंधी येऊ नये यासाठी उपाय. एक वाटी बेकिंग सोडा किंवा कॉफी पावडर फ्रीजमध्ये ठेवा. लिंबाचा अर्धा तुकडा ठेवल्यास वास नाहीसा होतो. सात भाजीपाला लवकर खराब होऊ नये यासाठी उपाय. कोथिंबीर आणि पुदिना ओल्या कपड्यात गुंडाळून ठेवा. मिरच्या ताज्या ठेवण्यासाठी त्याच्या देठाला तेल लावा. आठ उरलेले अन्न व्यवस्थित ठेवा. उरलेले अन्न ताबडतोब झाकण असलेल्या डब्यात ठेवा. जास्त गरम अन्न थेट फ्रीजमध्ये ठेवू नका, कोमट झाल्यावर ठेवा. नऊ पीठ आणि सुकामेवा चांगले टिकवण्यासाठी उपाय. गहू, तांदूळ आणि बेसन एअरटाईट डब्यात ठेवा. बदाम, काजू, अक्रोड फ्रीजमध्ये ठेवल्यास जास्त ताजे राहतात. मासे आणि मटण चांगले ठेवण्यासाठी उपाय. मासे आणि मटण डीप फ्रीजरमध्ये ठेवा आणि प्लास्टिकमध्ये लपेटा. यामुळे त्यात वास येणार नाही आणि टिकेल.